युवासेना प्रमुख तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि आमदार व युवासेना सचिव वरुण सरदेसाई, अविनाश बलकवडे व डॉक्टर सतीश नरसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातील 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मोफत NET व CET महासराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले. या परीक्षेस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ही सराव परीक्षा 29 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत इचलकरंजी येथील दत्ताजीराव कदम आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स महाविद्यालय येथे संपन्न झाली. या परीक्षेत मेडिकल, अभियांत्रिकी, फार्मसी आणि कायदा अशा विविध भागातील 118 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना परीक्षेचा सराव करून घेण्यासाठी ही संधी उपयुक्त ठरली. सदर परीक्षा निशुल्क असून ती ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आली, मात्र नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करण्यात आली होती. परीक्षेच्या आयोजनामागील उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये NEET आणि CET परीक्षेसंबंधित आत्मविश्वास निर्माण करणे व त्यांच्या भविष्यातील शैक्षणिक वाटचालीस मदत करणे होय. सदर परीक्षेच्या यशस्वी आयोजनासाठी परीक्षक म्हणून संतोष वडेर, मनीष कुलकर्णी व सागर जाधव यांनी काम पाहिले, तर केंद्र प्रमुख म्हणून रतन वाजे यांनी जबाबदारी पार पडली. परीक्षेनंतर सहभागी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सहभाग प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख वैभव उगळे, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी पाटील, उपजिल्हाप्रमुख काशीनाथ बावडेकर, शिरोळ उपजिल्हाप्रमुख प्रतीक धनवडे, तालुका प्रमुख अभिजित लोले, तालुका समन्वयक पवन मेटे, शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक संतोष लवटे, शहर समन्वयक शाहरुख मुजावर, उपशहर प्रमुख विशाल देसाई, करण जुवे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शहर समन्वयक रतन वाजे यांनी केले. परीक्षेच्या यशस्वी आयोजनामुळे सहभागी विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले असून ही सराव परीक्षा त्यांच्या फायदेशीर ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.